नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सगळ्यांना आवडणारा, झटपट बनणारा आणि चवीला अप्रतिम लागणारा असा व्हेज फ्राईड राईस दाखवत आहे. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता बघूयात. हा राईस बनवण्याकरता मी इथे अर्धी वाटी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी शिमला मिरची, एक कांदा, तसेच अर्धी वाटी फरसबी, थोडासा पातीचा कांदा, हे सगळं मी बारीक चिरून घेतलेलं आहे. तसेच 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक पेर आलंसुद्धा बारीक चिरून घेतलेलं आहे. इथे मी 1.5 फुलपात्र तांदूळ घेतलेला आहे आणि तो स्वच्छ पाण्यातनं धुवून घेतला. हा भात मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवलेला आहे. तर 1.5 पेला तांदूळ आणि 2 पेले पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. तसेच पाव चमचा मी त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा तेल घालून हा मी भात एक शिटी करून शिजवून घेतलेला आहे. कढईत मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली लसूण घातलेली आहे आणि लसूण साधारण 1-2 मिनटं छान परतून घ्यायची आहे. लसूण परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेलं आलं घातलेलं आहे आणि आलंसुद्धा 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर बाकीच्या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. लसूण आणि आलं परतून झाल्यावर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेलं गाजर आणि एक फरसबी घालत आहे आणि हे दोन्ही साधारण 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे, कारण फ्राईड राईसच्या भाज्या या जास्त मऊसर करायच्या नाही आहेत, साधारणच आपल्याला थोड्या त्या क्रंची पाहिजेत, त्यामुळे त्या थोड्याशाच परतून घ्यायच्या आहेत. गाजर आणि फरसबी परतून झाल्यावर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, पातीचा कांदा आणि एक शिमला मिरची घातलेली आहे आणि ते सुद्धा 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. या फ्राईड राईसमध्ये तुम्ही मशरूम, कोबी किंवा कॉर्न अशासुद्धा भाज्या घालून बनवू शकता. आता या सगळ्या भाज्या छान परतून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालत आहे, कारण याच्यामध्ये सोया सॉस घालणार आहे आणि सोया सॉसमध्ये थोडंसं मीठ असतं आणि भातामध्ये सुद्धा आधी ऑलरेडी थोडंसं मीठ घातलेलं असल्यामुळे थोडंसंच आधी मीठ घालत आहे, वाटलं तर नंतर घालू शकतो. तसेच 1 टेबलस्पून याच्यामध्ये मी फ्रेश मिरपूड घालत आहे आणि ती घालून झाल्यानंतर 1 टेबलस्पून व्हिनेगर आणि 1 टेबलस्पून सोया सॉस असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा याच्यामध्ये घालत आहे. हे सगळं घालून झाल्यावर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये शिजवलेला भात घालायचा आहे. आता या भाज्यांमध्ये मी शिजवलेला भात घातलेला आहे आणि सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी वरून मी कांद्याची पात घातलेली आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त गरमागरम व्हेज फ्राईड राईस तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून आपण हा सर्व करूयात. मस्त गरमागरम झटपट होणारा व्हेज फ्राईड राईस तयार झालेला आहे. हा भात सर्व करताना वरनं मी थोडेसे चिली फ्लेक्स आणि मिरपूड भुरभुरवली आहे. तेव्हा हा भात तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.